दिवा भिवंडी अंबाडी कुडूस वाडा विक्रमगड असा नवा लोहमार्ग टाकण्याची मागणी पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांनी रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे केली आहे. पालघर जिल्ह्यातील रेल्वेच्या अन्य प्रश्नांकडेही त्यांनी मंत्र्यांचे लक्ष वेधले आहे. सध्या संसदेचे हिवाळी अधिवेशन सुरू असून या अधिवेशनात डॉक्टर सावरा पालघर लोकसभा मतदारसंघातील विविध प्रश्न मंत्र्यांच्या निदर्शनात आणत आहेत. त्यासंबंधीची निवेदने देखील ते देत आहेत. गेल्या 10-20 वर्षात दिवा भिवंडी अंबाडी कुडूस वाडा विक्रमगड या भागातील लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. लोकसंख्येची वाढती घनता लक्षात घेऊन सार्वजनिक वाहतूक व्यवस्था वाढवणे आवश्यक आहे. या भागात नवीन लोहमार्ग टाकला तर प्रवाशांना मध्य रेल्वेच्या दिवा जंक्शनपर्यंत जाणे शक्य होईल. तसेच थेट कोकणात जाण्याचा मार्ग सुलभ होईल. याशिवाय भिवंडी वाडा हे लोहमार्गाच्या नकाशावर येऊ शकेल, अशी त्यांनी निदर्शनात आणले आहे. तसेच लांब पल्ल्यांच्या चार गाड्यांना थांबा द्या याबाबत खासदार सावरा यांनी रेल्वे मंत्र्यांना निवेदन दिले आहे. वसई येथे मेगा टर्मिनल सुरू करण्याबाबत वैष्णव यांनी दिलेल्या आश्वासनाबद्दल त्यांचे आभार मानले आहेत. याशिवाय पश्चिम रेल्वे मंडळाच्या बैठकीत कच्छ express, Dadar Bikaner express, Bandra Surat intercity express आणि बांद्रा गाजीपूर एक्सप्रेस या लांब पल्ल्यांच्या गाड्यांना पालघर रेल्वे स्थानकावर थांबा देण्याची मागणी त्यांनी केली आहे. पालघर हे जिल्ह्याचे ठिकाण असून या ठिकाणी देशभरातील कामगार वेगवेगळ्या उद्योगात काम करतात, परंतु त्यांना दक्षिण आणि उत्तर भारतात जाण्यासाठी लांब पल्ल्यांच्या गाड्या थांबत नसल्याने त्यांची गैरसोय होते. त्यांना मुंबई किंवा सुरतला गाड्या पकडण्यासाठी जावे लागते. या पार्श्वभूमीवर पालघरच्या या जिल्हास्तराचा विचार करून रेल्वे मंडळाला पालघर येथे या चार लांब पल्ल्याच्या गाड्यांना थांबा देण्याचे निर्देश द्यावेत, अशी मागणी वैष्णव यांच्याकडे केली आहे. तर दुसरीकडे रेल्वेची आरक्षित जागा नालासोपारामधील नीलमोरे या गावात आहे. तलावाच्या आकाराची ही जागा असून बाग आणि क्रीडांगणासाठी महापालिकेने आरक्षित केली आहे. या जागेवर खर्च करण्यासाठी रेल्वेने ही जागा वसई विरार महापालिकेकडे द्यावी आणि त्यापैकी 10,000 चौरस फुटाची जागा ही कामे होण्यासाठी द्यावी, अशी मागणी खासदार सावरा यांनी वैष्णव यांच्याकडे केली आहे. याशिवाय वलसाड फास्ट पॅसेंजर पूर्वी सकाळी 11 ते दुपारी 2 आणि सायंकाळी 4:30 ते रात्री 8पर्यंत मेमो गाड्या सुरू कराव्यात. तसेच सुरतसाठी सकाळी 9 ते दुपारी 12 दरम्यान आणि सायंकाळी 4 ते संध्याकाळी 7 दरम्यान पॅसेंजर अगोदर मेमो सुरू करावी, अशी मागणी केली आहे.